अहमदनगरच्या सावेडीतील डॉन बॉस्को शाळेतील विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल बस आणि पिकअप व्हॅनचा भीषण अपघात होऊन तीन जण ठार तर शिक्षकांसह सत्तावीस विद्यार्थी जखमी झाल्याची घटना सतरा जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. नगर कल्याण हायवेवरती आळे फाट्यानजीक गायमुखवाडी येथे हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात पिकअप व्हॅनचा चालक नामदेव खोसे, बसचा क्लीनर शैलेश निमसे आणि बसमध्ये असणारे शाळेचे शिक्षक अरुण जाधव हे तीन जण ठार झालेत, तर जखमी विद्यार्थ्यांना नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अहमदनगर येथील डॉन बॉस्को शाळेतील नववी, दहावी तसेच अकरावी आणि बारावीचे विद्यार्थी शैक्षणिक सहलीसाठी खाजगी ट्रॅव्हल बसने वसईकडे जात होते. या बसमध्ये चाळीस विद्यार्थी होते. ही बस नगर कल्याण महामार्गावर असणाऱ्या आळे फाट्याच्या पुढे दहा किलोमीटरवरील गायमुखवाडी येथून जात असताना बस आणि कांद्याच्या पिकअपची समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत बसने पिकअपला दोनशे फुटांपर्यंत मागे ओढत नेले. हा अपघात इतका भीषण होता की त्यात दोन्ही वाहनांनी पेट घेतला. प्रचंड आवाज आणि मुलांचा आक्रोश ऐकून आसपासच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी विद्यार्थी आणि शिक्षकांना मिळेल त्या वाहनाने नजीकच्या रुग्णालयात हलवले. यात दोन शिक्षक अत्यवस्थ असून सत्तावीस विद्यार्थ्यांना मार लागल्याची प्राथमिक माहिती आहे, तर तीन जणांना या अपघातात आपला प्राण गमवावा लागलाय. जखमींची प्रकृती चिंताजनक नसल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय. जोरदार धडकेने दोन्ही वाहने एकमेकात अडकली गेल्याने शेवटी क्रेनच्या साहाय्याने ही वाहने बाजूला करावी लागली.
अ, जखमी विद्यार्थी जे आहेत त्या धोक्याच्या बाहेर आहेत. कोणाला काही जास्त प्रमाणात इजा झालेली नाही. थोडेफार किरकोळ जे टाके वगैरे आहेत ते पडलेले आहेत. बाकी काही अ, जास्त काही अ, मोठे जखमा वगैरे नाही आहेत कोणाला काही, किंवा जीवितहानी काही जास्त झालेली नाही याच्यामध्ये. तरी अ, विद्यार्थ्यांच्या पालकांनी काही चिंता करण्याची गरज नाहीये. अ, विद्यार्थी जे आहेत ते सुखरूप आहेत सगळे आणि त्यांचे उपचार चालू आहेत आपल्या हॉस्पिटलमध्ये.
साधारण तुमच्या हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट होण्याची संख्या किती?
अ, साधारणतः आपल्या हॉस्पिटलमध्ये सात पेशंट ॲडमिट आहेत. त्यातले दोन शिक्षक आहेत आणि सहा विद्यार्थी आहेत.
त्यांची प्रकृती?
त्यांची प्रकृती चिंताजनक नाही आहे काही. अ, सगळे बोलण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत नाही.
इतर हॉस्पिटलमधले?
अ, इतर हॉस्पिटलचं अजून माझ्याकडे काही कळालेलं नाही आहे. तरी त्याही हॉस्पिटलचे सगळे पेशंट जे आहेत ते धोक्याच्या बाहेर आहेत.
प्रतिनिधी रोहित पाटील, MY NEWS, Ahmednagar.